अ, एक पंधरा ते पंधरा मुली आणून काही अ, वेश्या व्यवसाय उल्हासनगर येथील अ, hotel a, Sitara lodging and boarding येथे उल्हासनगर येथे चालू आहे. अ, तर त्या बातमीवरनं अ, आमची खंडणी विरोधी पथकातील P I Naresh Pawar, P S I Rathod, A P I Tarmale साहेब तसेच सर्व खंडणीतले इतर सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी अ, तिथे एक सापळा रचला. बातमीदार बातमीप्रमाणे ती खात्री केली आणि तिथं अ, त्या खात्री पटल्याने तिथं रेड केली असता तेथे एकूण पंधरा बँकॉकवरून आणलेल्या मुली आणि अ, एकूण पाच लाख अ, सत्तावीस हजार रुपये रोख कॅश अ, तिथं मॅनेजर अ, नामे अ, कुलदीप सिंह उर्फ पंकज जयराम सिंग अ, राहणार अ, उल्हासनगर याच्याकडनं ते प्राप्त झालेले. तर यामध्ये तिथला मॅनेजर व तिथले तीन अ, काम करणाऱ्या लोकांना अटक केलेली आहे आणि इतर जे काही अजून अ, म्हणजे ज्या हॉटेलचे मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं, ह्या सर्व तपास आता या प्रक्रियेनंतर सुरू होणार आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त श्री अ, डुमरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आमचे joint C P Chavan sir, additional C P Shri Ugale साहेब व डी सी पी साहेब अ, पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली सदरची कारवाई पार पडली. टोटल थायलंडच्या मुली आहे या सर्व.
बॅक पीछे.
तर अ, थायलंडवरनं त्यांनी अ, खास प्रॉस्टिट्यूशनसाठी आणल्याचं प्राथमिक दर्शनी तपासात निष्पन्न झालेलं आहे.
त्यांच्याकडे पासपोर्ट वगैरे?
हिंदी
आता ते अजून आता त्याबाबत सर्वच तपास होणार आहे. ही आता रेड झालेली आहे. रात्री एक वाजता ही कायदे प्रोसेस पूर्ण झाली आणि अ, आता यानंतर अटक करून त्यांची हे सर्व माहिती घेतली जाईल.
सर, आरोपी कोण?
त्या मुली ज्या आल्या असतील व्हिसावरती.
सर, मुख्य आरोपी कोण आहे याच्यात?
या यामध्ये अजून अ, म्हणजे या मॅनेजरला अटक केली आहे. त्याला अटक करून पी सी आर घेऊन यातला मुख्य आरोपी कोण आहे किंवा मा- लॉज मालक कोण आहे, या मुलींना कुणी आणलं होतं, हे सर्व तपास यानंतर होणार आहे.
आरोपी एकच आहे का सर?
सध्या आता मॅनेजर आणि त्याचे तीन अ, जे वॉर्ड बॉय आहे तिथले अटेंडन्स, त्यांना अटक केली.
मॅनेजर. अच्छा, म्हणजे चार लोक टोटल?
एकूण चार लोक.
चार लोक.